ग्रेट रियांश मॉर्निंग मित्रांनो, आज आपण इथं साताऱ्यामध्ये आलेलो आहोत. माझं नाव राजेंद्र कांबळे, डायरेक्ट सेलिंग रियांशमधून मी आलेलो आहोत. आणि आपण भिसे साहेबांना आपण अमृत ज्यूस दिलं होतं आणि ते अमृत ज्यूस कशासाठी दिलं होतं आणि त्यांना काय अमृत ज्यूसचा रिझल्ट आला, काय फायदा झाला, आपण त्यांच्या तोंडून ऐकू. भिसे सर, तुम्ही अमृत ज्यूस कशासाठी घेतलं होतं आणि त्याचा तुम्हाला फायदा काय झाला ते तुम्ही आमच्या लोकांना जरा प्लीज सांगा.
सर, मला रक्तामध्ये क्रिएट वाढलं होतं, ते 12.8 होतं. त्यानंतर गेले 3 महिने झाले, 3 महिन्यामध्ये मी 2 डोस घेतले, मी 6 बाटल्या घेतल्या. त्यामध्ये माझा आता 4.8 क्रिएट आलेला आहे. पहिल्यांदा मला डायलिसिस एक दिवस आड होता, त्यानंतर आता 3 दिवस आड आहे, म्हणजे आठवड्यातून 2 दिवस आहे. पहिल्यांदा आठवड्यातून 4 दिवस होता. आता परिस्थिती माझी चांगली आहे, तब्येत चांगली आहे.
क्या बात आहे. या अमृत ज्यूसचा रिझल्ट भिसे साहेबांना अशा पद्धतीने आलेला आहे मित्रांनो. आठवड्यातला कमीत कमी यांना